झोक कशा कशात घेतला ना पोच आयुष्य जेल मध्ये जाईन हातभर नाही पार दोन हात पुरांनी एवढं घब माझ्याकडे नाच पर्यंत नाही कधी माझी मी येत नाही ती आणि तुम्ही म्हणता बाई पकडली आमके पकडली अरे मी जे पकडले ते दोनच पकडले तुझ्यासारख्या छप्पन मध्ये भाषण करायला अजय पवार सेंट्रल मध्ये भाषण करतो माझ्या बायका काढतो अरे माझ तर उघड आहे माझ्याच घरी एकच सर्व जाता घाली राहते थोरलीचे पोरं धाकटे करतात आणि धाकटेचे पोरगे थोरले करतात माझ्या घरात अंतर नाही माझ्या पुतण्या माझ्या पुतण्या सगळं माझं माझं घरात आमचं रस्त्यावर पडलेलं नाही आमचं कशामुळे तुम्ही काढता सेंट्रल हॉलमध्ये अजितदादांना शोभायला पाहिजे या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही तुम्हाला शोभलं पाहिजे दादा आणि कोणाला आमचा तीव्र काढायला अजून तर मी काहीच बोललो नाही माझ्या दोन्ही आहेत तर दोन्ही माझ्या घरात या कोणाकोणाच्या कुठे आहेत हे काढल्यावर कसं होईल मला सगळंच माहिती आहे कुणा कुणाच्या कुठं राहत्यात कुठं बनले बांधलेले कुठं काय सगळं माहिती आहे काढेन जर वेळ आले तर आई शपथ काढेन घरापर्यंत काय कारण आहे आम्ही कुणाच्या घराचं काय काढलं मी कधी आय एन डी न्यूज मराठी फक्त देशभक्ती ಲೈಕ್ ಕಾ ಶೇರ್ ಕಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕಾ